हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या OOAcademy चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, त्याचं फॉर्म्युला आणि काही असे मीडियम्स ज्यांचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स माहिती असणं तुम्हाला महत्त्वपूर्ण आहे एक्झामसाठी. ठीक आहे, तर तत्पूर्वी बघा, आपण लॉन्च केली दहावीसाठी ऑनलाईन बॅच 2024-25 या इयरसाठी. या बॅचचे फीचर्स बघूया आणि नंतर पुढे वळूया आपल्या विषयाकडे. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला यामध्ये मिळणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, ठीक आहे, जे प्रत्येक एक्झामसाठी इम्पॉर्टंट असतं. त्यानंतर यामध्ये तुम्हाला मिळणार आहे सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर, तुमच्या दहावीचे सगळे सब्जेक्ट यामध्ये इन्क्लूड असणार आहेत. त्यानंतर यामध्ये तुम्हाला ई बुक्स, त्याच्यानंतर जे स्टडी मटेरियल आहे ते फ्रीली इन्क्लूड करून दिलेलं आहे, ज्याची टेस्ट सिरीजची प्रॅक्टिस करून तुम्ही काय तुमचा स्पीड सुद्धा वाढवू शकता आणि तुम्हाला क्वेश्चनचा अप्रोच सुद्धा समजून येईल. ठीक आहे, क्वेश्चन प्रॅक्टिस करणं is most important. चला, त्यानंतर व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करून तुमच्या सोयीनुसार कधीही कुठेही बघू शकता, हा फायदा आहे. त्यानंतर जर तुमचं लेक्चर मिस झालं तर लेक्चर मिस झालेलं पुन्हा एकदा बघू शकता. एकदाच काय अनलिमिटेड टाइम तुम्ही लेक्चर अटेंड करू शकता. ठीक आहे, काही कारणास्तव तुमचं लेक्चर मिस होऊ द्या, पुन्हा एकदा तुम्ही परत बघू शकता. ठीक आहे, त्यामुळे काही काळजीचं कारण नाही. अशा आपल्या दहावीच्या बॅचेसचे फीचर्स आहेत जे तुम्हाला दिसत आहेत बोर्डवरती. तुम्हाला काय करायचंय, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि लगेचच काय करा, दहावीची बॅच परचेस करा. या बॅचची प्राइस आहे 5000 रुपये आणि या बॅचची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची. ठीक आहे, 1 इयर व्हॅलिडिटी आणि 5000 रुपये. ठीक आहे, याची प्राइस आहे. अशी आपली दहावीची बॅच आहे, लिमिटेड सीट्स आहे, त्यामुळे त्वरित ताबडतोब तात्काळ बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, तर आता वळू पुढं. बघा, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जो तुमचा refraction of light हा चॅप्टर आहे, खूप महत्त्वपूर्ण चॅप्टर आहे. यामध्ये भरपूर प्रश्न येतात, त्यामधून refraction of light आपण थोडक्यात बघूया, क्विक तुमची रिव्हिजन होऊन जाईल. हा इम्पॉर्टंट पॉईंट आहे, याच्यावरून काय येईल क्वेश्चन नक्कीच येणार आहे, त्यामुळे तुम्हाला हा बघायचा आहे लास्टपर्यंत. तर सगळ्यात सुरुवातीला याची डेफिनेशन बघू. It is the measure of bending of light ray when passing from one medium to another medium. एका मीडियममधून दुसऱ्या मीडियममध्ये जाताना लाईट आपली डिरेक्शन चेंज करते आणि लाईटची डिरेक्शन चेंज झाल्यानंतर लाईटचा अँगल काय होणार आहे, बदलणार आहे. आपण पुढे डायग्राम सोबत बघणार आहे. तर हेच आहे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स. फॉर एक्झाम्पल, समजा आता हवा आहे, ठीक आहे, समजा पाणी आहे किंवा पाण्याचा ड्रम आहे, आपण सगळ्यांनीच हे लहानपणी केले. त्या पाण्यामध्ये जर तुम्ही टॉर्च मारला तर ती जी लाईटचे रेज आहे ते सरळ जात नाहीत. ठीक आहे, असं होतं. म्हणजेच काय, एका मीडियममधून दुसऱ्या मीडियममध्ये जाताना लाईट आपली डिरेक्शन चेंज करते. फॉर एक्झाम्पल, तुमच्या एअर मीडियममधून तुमच्या डेन्सर मीडियम, म्हणजे फॉर एक्झाम्पल डेन्सर मीडियम आपण घेऊया एखादं वॉटर म्हणजे वॉटर मीडियम. ठीक आहे, तर लाईट व्हॅक्यूममधून म्हणजेच एअर मीडियममधून डेन्सर मीडियम म्हणजेच पाण्यामध्ये म्हणजेच वॉटरमध्ये जाताना आपली डायरेक्शन चेंज करणार आहे आणि काय रेज लाईटचा तो जो अँगल होतो तो पण चेंज होतो. तर असेच याची डेफिनेशन आहे. आता depends on velocity of light in the medium. आता त्या लाईटच्या स्पीडवरती सुद्धा डिपेंड असतं. ठीक आहे, लाईटचं स्पीड किती आहे त्यावरती सुद्धा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड असतो. हे दोन सेंटेन्स खूप महत्वाचे. एक तुमची डेफिनेशन झाली आणि रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स डिपेंड कशावरती असतो ते झालं. याचा फॉर्म्युला आपण लिहिलेला आहे. Refractive index n is equal to speed of light in vacuum of air or vacuum or air, speed of light in the medium. ठीक आहे, म्हणजे दोन मीडियम मधला जे तुमचं लाईटचं स्पीड असणार आहे ते. ठीक आहे, आणि याला सी आणि याला व्ही लिहिलेलं आहे. तुमच्या सेकंड मीडियमला व्ही आणि फर्स्ट मीडियम जो एअर व्हॅक्यूम असू शकतो त्याला सी लिहिलंय. ठीक आहे, तर रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स जर तुम्हाला अँगल दिला असेल तर, ठीक आहे, समजा तुमच्या व्हॅक्यूम मध्ये समजा आता आपण रेज पास केले, लाईटचे रेज पास झाले व्हॅक्यूम मध्ये, त्या रेजचा अँगल काय होता? तो अँगल म्हणजे तुमचा आय म्हणजे तुमचा इन्सिडेंट. ठीक आहे, आणि तुमचा जो रिफ्रॅक्ट होतो म्हणजे चेंज करतोय डायरेक्शन, म्हणजे डेन्सर मीडियम मधला जो लाईटचा रेजचा अँगल असणार आहे तो तुमचा आर म्हणजेच रिफ्रॅक्शन. ठीक आहे, अशा प्रकारे हा फॉर्म्युला असणार आहे. Sine I divide by sine R, this is a formula for refractive index. Refractive इंडेक्सचा angle काढण्यासाठी हा फॉर्म्युला आहे. ठीक आहे, चला तर आता पुढे ही बघा डायग्राम आहे, एक इमेज आहे. हा तुमचा काय झाला? Incident ray. आता लाईट मध्ये म्हणजे हे तुमचं एअर मीडियम, हे तुमचं डेन्सर मीडियम. आता इथून लाईटने काय केली? स्वतःची डिरेक्शन चेंज केली, म्हणजेच इथं काय झालं? रिफ्रॅक्शन झालं. ठीक आहे, हा येताना असा होता, हा जायला कसा पाहिजे होता? असा. ठीक आहे, rays of light, incident light अशी होती, ते अशी जायला पाहिजे होती, पण अशी सरळ न जाता ती काय झालेली? बेंट झालेली आहे, तिने आपली डायरेक्शन चेंज केलेली आहे. तर हेच रिफ्रॅक्शन आहे. ठीक आहे, आणि त्यांचा जो रेशिओ आहे, अँगलचा जो रेशिओ आहे त्यालाच आपण refraction of light बोलत आहे. ठीक आहे, चला अशा प्रकारे हे होतं. खूप सोपं होतं समजणं, काहीही अवघड नाही. ठीक आहे, आणि त्यांचा अँगल दाखवलाय, angle of incident, angle of refraction. चला, आणि हे दोन वेगळे मीडियम. तर आता असे काही मीडियम बघू ज्यांचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स माहीत असणं महत्वाचं आहे, एक्झाम मध्ये येऊ शकतं. तर सगळ्यात सुरुवातीला आपला आहे एअर मीडियम. त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स काय आहे? 1.0003, म्हणजेच काय अप्रॉक्सिमेटली तुम्ही 1 लिहू शकता. आईसचा काय आहे? 1.31. वॉटरचा काय आहे रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स? 1.33, खूप कमी डिफरन्स आहे. अल्कोहोलचा आहे 1.36, केरोसिनचा आहे 1.44, फ्यूज क्वार्ट्झचा आहे 1.46. हे मटेरियल बघा कुठलं आहे ते. टर्पेंटाईन ऑइल बेनचा आहे 1.47, बेन्झिनचा आहे 1.15, क्राऊन ग्लासचा आहे 1.52, कॅनडा बॅल्समचा 1.53, रॉक सॉल्टचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे काय? 1.53, कार्बन डायसल्फाईडचा आहे 1.63, डेन्स फ्लिंट ग्लासचा आहे 1.65, रुबीचा आहे 1.71.
सॅफायरचा आहे 1.77 आणि डायमंडचा आहे 2.42. ठीक आहे. जर तुम्ही नोटीस केलं असेल तर डायमंडचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स खूप जास्त आहे. म्हणजेच काय, यावरून आपल्याला काय समजून येतं, डायमंड हा लाईटची रिॲक्शन म्हणजे लाईटची जी रेज आहे, लाईटची डिरेक्शन खूप जास्त चेंज करणार आहे, त्यामुळे अँगलमध्ये चेंज येणार आहे, म्हणूनच त्याचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स सगळ्यात जास्त आहे. ठीक आहे, जे महत्त्वाचे आहे ते लक्षात ठेवा. हे डायमंडचा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स फक्त लक्षात ठेवा. तुम्हाला चार ऑप्शन देतील आणि त्या चार ऑप्शनपैकी तुम्हाला विचारतील सगळ्यात जास्त रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स कोणाचा आहे, किंवा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स देतील, किंवा तुम्हाला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स देऊन विचारतील, किंवा तुम्हाला मटेरियल देऊन विचारतील. लक्षात ठेवा, डायमंडचा, एअरचा, ठीक आहे, डायमंडचा लक्षात ठेवा, एअरचा लक्षात ठेवा, त्यानंतर क्राऊन ग्लास लक्षात ठेवा आणि अल्कोहोल, केरोसिन आणि रॉक सॉल्ट. ठीक आहे, हे महत्वाचे आहेत. अशा प्रकारे आपण काय बघितलं, रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, त्याचे डेफिनेशन, तो कशावरती डिपेंड असतो, त्याचा फॉर्म्युला आणि काय कुठले कुठले मीडियमचा काय काय रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे जे तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण होते. ठीक आहे, तर चला आजसाठी इतकंच. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर सुद्धा करायचा आहे तुमच्या दहावीच्या फ्रेंडसोबत. आपले OOAcademy channel subscribe करून ठेवा, कारण या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील जे तुमच्यासाठी हेल्पफुल ठरणार आहे. ठीक आहे, आपण प्रत्येक टाईपचा व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही चेकआउट करू शकता व्हिडिओजमध्ये. ठीक आहे, तर आजसाठी इतकंच, इथंच थांबतो आपण. Thank you, bye.